सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत महाराष्ट्र दिन उत्साह साजरा करण्यात आले महाराष्ट्र दिनी आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी ध्वजारोहण केले ध्वजारोहण झाल्यानंतर महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत, गीत सादर केले यावेळी सर्व कर्मचारी अधिकारी यांना आयुक्त यांनी संबोधित केले उपस्थितांना शुभेच्छा देऊन बोलताना म्हणाले सर्व कर्मचारी अधिकारी यांनी आपल्या सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकासाठी प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे काम करून नागरिकांचा विश्वास संपादन करावा कर्मचारी अधिकारी यांच्या पाठीशी नेहमी उभा राहणार असेही यावेळी सांगितले महापालिका शाळायुक्त सत्यम गांधी यांनी अग्निशमन दलाचे परीक्षण केले सब फायर ऑफिसर विजय पवार यांच्या नेतृत्वाखालील अग्निशमन जवानांनी आयुक्त सत्यम गांधी यांना मानवंदना दिले शाळा क्रमांक एक आणि कन्नड शाळा क्रमांक एकोणीसचे विद्यार्थी विविध महापुरुषांच्या वेशात सहभागी झाले होते यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते ते राष्ट्र निर्माणामध्ये जे काही सहयोग करत आहेत त्याच्यासाठी आहे आणि महानगरपालिकाच्या वतीने मी सगळे कामगारांना सांगू इच्छितो की तुमचं कॉन्ट्रीब्युशन तुमचा सहयोग महानगरपालिकेसाठी आणि त्याच्यानंतर देशासाठी महाराष्ट्र राज्यासाठी फार महत्वाचे आहे कामगारांसाठी जे काही महानगरपालिका किंवा शासनाला करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत त्यांच्या उज्जूल भविष्यासाठी त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या कुटुंबासाठी सगळे प्रयत्न आमच्याकडून घेतले जात आहेत त्याच्यासोबत महाराष्ट्राच्या निमित्ताने महाराष्ट्राचे ऐतिहासिक इतिहास ऐतिहासिक संस्कृती छत्रपती शिवाजी महाराजचं योगदान हे सगळे लक्षात घेऊन आजच्या महाराष्ट्राच्या कोण जगात कोण भारत देशात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही देशाच्या सर्वात जास्त मध्ये कॉन्ट्रीब्यूट करणार किंवा इन्व्हेस्टमेंट येणारं राज्य आपला महाराष्ट्र आला आहे याच्यासाठी आम्हाला आज असा संकल्प घेतला पाहिजे राज्याच्या विकासासाठी जे काही करावं लागेल मनापूर्वक करायचं त्याच्यासाठी इमानदारीपूर्वक जे काही आपल्या ड्युटी आहे जे काही आपला रोल आहे ते सगळे पूर्ण करायचं याच्या व्यतिरिक्त